निमित्त श्रीनाथ तरुण मंडळ व श्री गरत गुरुदत्त मित्र तरुण मंडळ आयोजित वडकीकरांचं हिंद केसरीचं मानाचं मैदान आणि या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. लंपीच्या आजारातून या ठिकाणी बरा झाला आणि आज मालकासाठी पळा आणि परत त्याने एकदा सिद्ध करून दाखवलं, मी अजून थांबलो नाही, मी अजून म्हातारा झालो नाही आणि मी अजून थांबणार नाही. हे या ठिकाणी आजच्या मैदानात सिद्ध केलं आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री गुरुदत्त प्रसन्न कुमारी अस्मिता अभिजित मोडक वडकी या गाडीचा प्रथम क्रमांक झाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा या ठिकाणी बिंजोडचा बेताज बादशाह मथुर उजवीला पाहिला आणि डावीला पाहिला अरे पंकज गाडगे विजय फौजी शिरसवडी शिरसवडीकरांची रायफल रायफल आणि मथुर आजच्या भव्य आणि दिव्य अशा दत्तजयंती उत्सवातील हिंद केसरी किताबातील एक नंबरसाठी मानकरी ठरवली. असा सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर बाळू ड्रायव्हर.